दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष Uttam Mohite यांचा सांगलीत अमानुष खून, सांगलीमध्ये डबल मर्डर. सांगली येथील दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष Uttam Mohite वय वर्ष एक्केचाळीस, राहणार गारपीर चौक सांगली याचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आला. मंगळवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना वादावादी झाल्याने खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मोहिते हे त्यांच्या घराजवळ त्यांचे समर्थक तसेच मित्रांसोबत वाढदिवस साजरा करत होते. त्यावेळी शाहरुख उर्फ शेऱ्या शेख वय वर्ष तीस, राहणार इंदिरानगर सांगली तेथे आला. त्यावेळी दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. यावेळी शाहरुख याने गुप्तीसारख्या धारदार शस्त्राने मोहिते यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये मोहिते यांच्या पोटावर, छातीवर वार केले. यामध्ये त्यांच्या पोटातील आतडी बाहेर आली होती, तर डावा हात कोपरातून तुटला होता. तर या हल्ल्यानंतर तेथे जमलेल्यांनी शेखला पकडून बेदम मारहाण केली. यामध्ये शेख गंभीर जखमी झाला होता. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी सतीश शिंदे, सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर तसेच फौजफाटा दाखल झाला आहे. या डबल मर्डरमुळे सांगली हादरली असून सांगलीमध्ये खळबळ माजली आहे.